ब्रिज कॅन्सल झालं पाहिजे. इथं जवळ मोहोळ जवळपास जवळ आहे आणि अनगर जर बघितलं तर आपल्यापेक्षा लांब अंतरावर आहे, म्हणजे आपले पंचवीस आणि पंधरा म्हणजे एवढ्या अंतरावर आहे. आणि एका बाजूला गेल्यानंतर बुलडोजर आणि हुकुमशाही चालेल आणि मग लोक तरुण लोकांना कधीतरी धक्का दिल्याशिवाय राहणार नाही. आमची विनंती आहे की इथं मोहोळाच चालू झालं पाहिजे, एवढीच विनंती आमची. नाही झालं तर आम्ही आमरण उपोषण करणार. कुणी गेलं मेलं तरी पण त्याला तिथं जाऊ देणार नाही. कोण आमदार आहे आम्हाला माहीत नाही, कोण शिपाई आहे ती माहीत नाही. तिघं जण जायचं असं तिघं जायचं, कुठला आमदार आहे आणि कोण शिपाई आहे आम्हाला अजून माहीत नाही. मग ही हुकुमशाही आहे, ही हुकुमशाही बंद झाली पाहिजे एवढी म्हणजे नाही ना. मग आपण कुणाला भेटलो नाही, त्यांना त्यांनाही भेटलो नाही, ह्याला बी नाही.